रसिक श्रोते नमस्कार. रामदास स्वामींच्या मते शरीर ही देवाने दिलेली एक महत्वाची साधन संपदा आहे. जर शरीरच दुर्बल असेल तर साधना, सेवा, राष्ट्रकार्य हे काहीच शक्य होत नाही. टिळक म्हणतात, शारीरिक स्वास्थ्य हे राष्ट्रीय उन्नतीसाठी आवश्यक आहे. परंतु आधुनिक काळातील लोक शरीराकडे दुर्लक्ष करून शारीरिक दुर्बलतेला ओढवून घेत आहेत. हीच बाब अतिशय चिंताजनक आहे. म्हणूनच मानवी जीवनात व्यायामाला अनन्यसाधारण महत्व आहे. नमस्कार, मी मी कुमारी हिरण्मयी विजय पाटील आज या विचारमंचा विषय विचारमंचावर विषय मांडत आहे व्यायाम. बदलत्या जीवनशैलीमुळे आणि व्याय आणि तंत्रज्ञानाच्या वापरामुळे माणसाचे जीवन सुखी झाले आहे. मोबा mobile T V mixer mobile T V mixer अशा यंत्रांमुळे मान माणूस आळशी होऊ लागला आहे. फास्टफूडच्या अतिसेवनामुळे आणि व्यायाम कमी झाल्यामुळे लठ्ठपणा, हृदयविकार, डायबेटीस अशा रोगांचे प्रमाण वाढले आहे. मधुमेह रुग्णसंख्येत चीन नंतर भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. मोबाईलमुळे लहान मुले मैदानावर खेळायला जात नाहीत. मोठी माणसे एकमेकांशी संवाद साधत नाहीत, त्यामुळे संवाद साधत नाहीत त्यामुळे त्यांची मानसिक आरोग्य बिघडत आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या सर्वेनुसार जगातील एकतीस टक्के प्रौढ लोक निष्क्रिय झाले आहेत. पूर्वीच्या काळी पुरुष शेतात व स्त्रिया घरात कामे करायचे, त्यामुळं त्यांना मुद्दाम व्यायामाची गरज नव्हती. व्यायामात लभते स्वास्थ्यम दीर्घायुष्यम बलम सुखम, म्हणजे व्यायाम केल्यामुळे दीर्घायुष्य, बळ व सुखशांतीची प्राप्ती होते. महात्मा गांधी, शाहू महाराज यांनी त यांनी तरुण मुलांना शरीराने बलवान होण्याचे संदेश दिले. योग शिक्षक रामदेव बाबा यांनी जगभर फिरून योगासनांचा प्रसार केला. भारतीय संस्कृतीत पतंजली ऋषींनी व्यायाम म्हणजे मन, आत्मा, शरीर यांचा पवित्र समतोल आहे असा उल्लेख केला आहे. व्यायामाबरोबरच संतुलित आहारही तितकाच महत्त्वाचा आहे. नियमित व्यायामामुळे स्नायूंची शक्ती वाढते, हृदयाची कार्यक्षमता वाढते, श्वसनक्रिया, पचनक्रिया सुधारते. जाता जाता एवढंच बोलते, चरक संहितेत जो दीर्घायुष्याची इच्छा ठेवतो त्याने दररोज व्यायाम करावा असा त्यात उल्लेख आहे. एवढे बोलते व मी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.